अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करणाऱ्या पोलिसांवरती गुन्ह्याची नोंद होणार. न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर अक्षयचे वकील गुन्ह्याची नोंद करणार आहेत. गुन्हा नोंदवण्यासाठी वकील मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. अक्षय फेक एन्काऊंटर प्रकरणी आता न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर एन्काऊंटर करणाऱ्या पोलिसांवरती गुन्ह्याची नोंद होणार आहे. न्यायालयानं हा ठपका ठेवल्यानंतर अक्षयचे वकील हे गुन्ह्याची नोंद करणार आहेत आणि गुन्हा नोंदवण्यासाठी वकील हे मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. फेक एन्काऊंटर प्रकरणी एक न्यायालयानं अहवाल दिलेला आहे आणि या अहवालानंतर अक्षय शिंदेचा एन्काऊंटर हा फेक आहे, त्यांनी स्वसंरक्षणार्थ जो गोळीबार केलेला होता तो खोटा आहे असं न्यायालयानं म्हटलं आणि त्यानंतर अक्षय शिंदेचा एन्काऊंटर करणाऱ्या पोलिसांवरती आता गुन्हा दाखल होणार आहे. न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर अक्षयचे वकील गुन्ह्याची नोंद करणार आहेत आणि त्यासाठी गुन्हा नोंदवण्यासाठी वकील मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये पोहोचलेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, न्यायालयानं ठपका ठेवल्यानंतर न्यायालयाचा एक सविस्तर अहवाल आल्यानंतर हा फेक एन्काऊंटर म्हटलं गेलेलं आहे आणि त्यानंतर आता या पोलिसांवरती गुन्हा नोंद होणार आहे आणि त्यासाठीच वकील हे मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये पोहोचले आहेत. काय ताजी अपडेट?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे प्रकरणातील सगळ्यात मोठी घडामोड म्हणावी लागेल, कारण 48 तास झालेले आहेत मात्र पोलिसांवरती कोणताही गुन्हा दाखल झालेला नव्हता. आणि आता अक्षय शिंदेचे जे वकील आहेत अमित कटारनवरे हे त्यांची पूर्ण टीम घेऊन म्हणजे वकिलांची टीम घेऊन या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी जो कोर्टाने दिलेला अहवाल आहे तो देखील आणलेला आहे आणि आपण जर दृश्यांच्या माध्यमातून पाहिलं तर त्यांनी एक कॉपी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे दिलेली आहे आणि ते आता सर्व जे ऑर्डर्स आहेत म्हणजे न्यायालयाने दिलेले सगळे आदेश त्यांना वाचून दाखवत आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी या 5 पोलिसांवरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे, कारण आधीच जी चौकशी नेमली होती न्यायालयीन चौकशी, त्या चौकशी दरम्यान या पोलिसांनी जो एन्काउंटर आहे हा फेक केलेला आहे, राजकीय फायद्यासाठी हा एन्काउंटर झाला असल्याचे देखील त्या ठिकाणी म्हटलं होतं आणि हेच सगळं जे आहे ते वकील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगत आहेत. त्यामुळे आता गुन्हा नोंद होतोय का किंवा काय कारवाई पोलिसांकडून केली जाते, किती वेळ आता यांना लागणार आहे, कारण पूर्ण ऑर्डर कॉपी जी आहे 12 ते 14 पानांची ऑर्डर कॉपी जी आहे ती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या हातामध्ये देण्यात आलेली आहे. आणि आता अमित कटारनवरे पान नंबर आणि त्याच्यावरती दिलेले निकाल वाचून दाखवत आहेत. त्यामुळे एकंदरीतच काही वेळातच ही कारवाई देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय करतायत, कारण मुंब्रा पोलीस स्थानकाच्या हद्दीत हा एन्काउंटर झाला होता, त्यामुळे आता मुंब्रा पोलीस स्थानकातच हा गुन्हा नोंद होतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र 5 जे पोलीस आहेत त्यांच्यावरती 48 तास उलटूनही गुन्हा का दाखल केला नाही असा देखील सवाल अनेक विरोधकांकडून करण्यात आला होता.
अगदी
ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे असतील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, मुख्य हवालदार अभिजित मोरे, हवालदार हरीश तावडे आणि पोलीस वाहन चालक अशा 5 जणांच्या पथकावर न्यायालयाने ठपका ठेवलेला आहे. त्यामुळे आता हे वकील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पुढील जी कारवाई आहे ती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मध्ये सुरू आहे.
अगदी. पण कुणाल, अशा कारवाईंमध्ये पोलिसांचं नाव आल्यानंतर एक प्राथमिक जी चौकशी केली जाते त्याच्यामध्ये एक प्रथम कारवाई केली जाते की त्यांना निलंबित केलं जातं. ह्या 5 पोलिसांचं निलंबन झालंय की नाही, गुन्हा दाखल होईल की नाही हे आपल्याला अगदी थोड्या वेळातच कळेल. मात्र निलंबन झालंय की नाही या पोलिसांचं?
या संदर्भात अजून कोणतीही माहिती जी आहे ती प्रसारमाध्यमांना देण्यात आलेली नाहीये. मात्र ज्याप्रमाणे तेजस बोलला त्याप्रमाणे प्रथम निलंबनाची कारवाई होणं अपेक्षित आहे आणि निलंबनाच्या कारवाईनंतरच या पोलिसांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
अगदी
पहिले निलंबनाची कारवाई होईल आणि त्यानंतरच गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होईल. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.